ते उत्तर देत असताना उत्तर कशावर चालू होतं, तर काल जे कुठले मुद्दे आम्ही अंतिम आठवड्यात मांडले होते, काल तर मला बोलण्याची संधी मिळाली नाही, कारण इतर आमदारांना बोलायचं होतं म्हणून त्यांना आम्ही पुढे केलं होतं, मी तर काय बोललोच नव्हतो. आणि त्या अंतिम आठवड्यावर उत्तर देत असताना त्या ठिकाणी त्यांनी गोरेंचा मुद्दा तिथं आणला आणि आणत असताना आरोपींना सहकार्य केलं नाही तर मदत केली. एक तर आपण समजून घ्या की ज्या महिला आहेत त्या स्वतःच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढत आहेत, आरोपी अजून काही सिद्ध झालेलं नाही आणि त्याच्यात सुप्रियाताईंचं माझं नाव घ्यायचं कारण काय? आता तिथं मी जेव्हा त्यांना उत्तर मागत होतो, नाही तर मला राईट टू आन्सर नाही तर राईट टू क्वेश्चन हा जो एक आम्हाला तिथं अधिकार असतो तो वापरण्याचा प्रयत्न जेव्हा मी केला तेव्हा मला तुम्ही बोलून दिलं नाही. म्हणजे कदाचित तुम्हाला फक्त ते रेकॉर्डवर आणायचं होतं, त्याच्या बातम्या करायच्या होत्या, पण जे मी खरं सांगणार आहे ते मात्र तुम्हाला ऐकायचं नव्हतं, नाही तर तुमच्या मंत्र्याला ते ऐकण्याचं धाडस नव्हतं, नाही तर कदाचित मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा जे काही मुद्दे मी मांडले असते त्याच्यावर कदाचित उत्तर देता आलं नसतं. कारण का आम्ही जेव्हा बोलतो आम्हाला चव्हाण साहेबांचे संस्कार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचे संस्कार असल्यामुळे आम्ही जे बोलतो ते खरंच त्या ठिकाणी बोलतो. त्यामुळे कदाचित ते ऐकायची हिंमत त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये नसल्यामुळे त्यांनी मला तिथं बोलून दिलं नाही. पण तरी सुद्धा आपल्या माध्यमातून या ठिकाणी काही गोष्टी मी सांगेल. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे, हा विषय सुरू कधी झाला. इथं असणाऱ्या एका महिला पत्रकाराने आम्हाला सांगितलं की एका आमदाराने, जो आज मंत्री आहे, नाव सुद्धा घेतलं नाही, एका महिलेला अश्लील फोटो पाठवले. आता अश्लील फोटो काय असतात हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर ही कोर्टाची ऑर्डर बघा आणि या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये, ही हायकोर्टची ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये असंही सांगितलेलं आहे जी गोरेंच्या बाबतीत होती, बेल मागण्यासाठी गोरे हे हायकोर्टात त्या ठिकाणी आले होते, त्याच्यामध्ये अश्लील फोटो काय असतात, कशा पद्धतीचे अश्लील फोटो, स्वतःचे फोटो काय इंटेन्शनली महिलेला पाठवले, हे सर्व या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. आता याच्यामध्ये त्यांना बेल जर द्यायची असती तर सिक्स्टी सेव्हनच्या अंतर्गत बेल मिळू शकली असती, पण तिथं असणाऱ्या महिला जज काय बोलल्या, हे जे प्रकरण आहे, हे जे फोटो तुम्ही एका महिलेला पाठवले त्याच्यातून तुमची जी इच्छा होती, त्याच्यातून तुमचं इंटेन्शन काय होतं ते चुकीचं असल्यामुळे sixty seven A of I T act याच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांची बेल नाकारली गेली. याचा पुरा अभ्यास आपण केला पाहिजे. आता याच्यामध्ये जो देवकर नावाचा पी आय आहे, दोन हजार नऊ ला या गोरेंचे पैसे पोलिसांच्या गाडीमध्ये ट्रान्सपोर्ट केल्याबद्दलची चर्चा, नकारात्मक चर्चा त्या अधिकाऱ्याच्या बाबतीत त्या भागामध्ये तुम्ही तिथं जाऊन कोणालाही विचारा. त्याच्याच बरोबर हे अरुण देवकर इतका महान व्यक्ती आहे, पोलीस प्रशासनामध्ये आहे, पिटक ऍक्ट, पिटा ऍक्ट मध्ये काय, देह व्यापार, देह व्यापाराच्या विषयाच्यासाठी या अरुण देवकरच्या त्या ठिकाणी अटक झाली. हाच अरुण देवकर जो ट्रॅप लावतो, ट्रॅप लावताना या महिलेचा जो तिथं वकील होता तो दुर्दैवाने मॅनेज झाला अशी तिथं चर्चा आहे. त्या वकिलाने या महिलेला तिथं बोलावलं, काही चार लोक तिथं आली पैसे घेऊन, ती महिला फक्त बसली, पैसेचा व्यवहार त्या ठिकाणी जे काय तिथं काढले पैसे, ठेवले पैसे, आणि हा देवकर ज्याच्यावर पिटा ऍक्ट देह व्यवहारचा अटक झाली होती, तर अशा व्यक्ती तिथं आला पोलीस आणि त्या महिलेची अटक तिथं केली. आमचं फक्त मत आहे की आज आम्हाला कुठलाही शेतकरी फोन करत असेल, एमपीएससीचा एखादा विद्यार्थी फोन करत असेल, कुणीही आम्हाला फोन केला, आम्ही तो फोन घेतो, विषय समजून घेतो आणि तो मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. पण हा प्रयत्न करत असताना आमचा फोन तिथं गेला आणि ते म्हणताना पन्नास साठ फोन आमचे गेले, अजिबात तसला काय फोन गेलेला नाही. महिलेला मी ओळखत नाही आणि सुप्रियाताई सुद्धा ओळखत नाही. पण खरात नावाचे जे पत्रकार आहेत अनेक वेळा इथं मला भेटले, इथं येण्याचा अधिकार त्यांना परवानगी विधिमंडळाने दिलेली आहे, अध्यक्षांनी दिलेली आहे. मग तुम्ही त्यांचा अभ्यास नाही केला का? त्या पत्रकाराला इथं बोलावलं आणि तो पत्रकार अनेक वर्षांपासून सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत आलेला आहे. धनगर समाजाचा का असेना, भिसे परिवाराचा असेना, एक एस सी समाज, आम्ही सर्वजण नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी लढतो. आम्ही मात्र त्या ठिकाणी एन्क्वायरीला यायला तयार आहे. पण या गोरेच्या बाबतीत ह्या सगळ्या ज्या भ्रष्टाचाराच्या फाईल आहेत, या फाईल बद्दल तुम्ही काय करणार? तुम्ही त्या बाबतीत कारवाई करणार का? आणि ती कारवाई करण्याचं धाडस हे तुमच्यामध्ये आहे का? एवढं मात्र त्या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, त्यांना विचारणा करतो. आणि याच्यावर जर एन्क्वायरी झाली तर एक सांगतो, पुढच्या महिन्याभरात या मंत्री महोदयांचे मंत्रीपद शंभर टक्के गेल्याशिवाय राहणार नाही.
दादा, एक प्रकारे विरोधकांचा हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे.
आता हक्कभंग पहिल्यांदा जेव्हा आणला तेव्हा तुमच्यासारख्या पत्रकारांनी विषय मांडू नये म्हणून पत्रकाराला जेलमध्ये घेतलं, त्याच्यावर तिथं हक्कभंगात नाव घेतलं, म्हणजे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला. इतर आमदारांनी हा मुद्दा घेऊ नये म्हणून माझ्यावर हक्कभंग तिथं आणला. इतर खासदारांनी विषय मांडू नये म्हणून राऊत साहेबांवर हक्कभंग आणला. तरी आम्ही लढतोय ना, ठीक आहे, विरोधात असलो काय, आमचा किती आवाज आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी आम्ही शांत बसणारे लोक नाहीत. खऱ्या अर्थाने आम्ही तिथं जिजाऊ महा जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, तसंच आपल्या क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले असतील, यांच्या विचाराने कार्य करणारे, महिलांना न्याय देणारे आम्ही सर्वजण लोक आहोत आणि त्यासाठी शंभर टक्के आम्ही लढत राहू.